mumbai त दादरच्या शिवाजी पार्कमध्ये होळीचा उत्साह सध्या पाहायला मिळतोय आणि या परिसरातील नाना नाणी पार्कमध्ये सकाळी चालण्याचा आणि धावण्याचा व्यायाम नियमित येणाऱ्या मुंबईकरांनी आज ढोल ताशाच्या तालावर ठेका धरत नृत्यांची एक्सरसाइज केली आहे आणि या अभिनव उपक्रमातून मुंबईकरांची आरोग्य जपत आता होळीची परंपरा देखील जपल्याचं सध्या समोर येत आहे. तर आज धुळवड सर्वत्र साजरी केली जाते आणि आपण ही दादरच्या शिवाजी पार्कमधील दृश्य पाहतोय, ज्यामध्ये आपल्याला अनेक नागरिक दिसतायत आणि holi खेळताना ते दिसतायत. होळीचा उत्साह दादरच्या शिवाजी पार्कमध्ये सुद्धा आपल्याला पाहायला मिळतोय. तर नृत्याची एक्सरसाइज करत या नागरिकांनी holi साजरी केल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. दादरच्या शिवाजी पार्कमधली ही दृश्य आणि ढोल ताशांच्या तालावर मुंबईकरांनी रंग उधळत आता ठेका धरलाय. तर आज खरं तर राज्यभर होळीचा उत्साह पाहायला मिळतोय आणि त्या संदर्भातले आपण दादरच्या शिवाजी पार्कमधील ही दृश्य पाहतोय, ज्यामध्ये नागरिकांनी मोठ्या उत्साहात holi साजरी केली आहे. नृत्याचं सादरीकरण करत ही holi साजरी करण्यात आली आहे. तर सध्या आपण ही दोन दृश्य पाहतोय. एका ठिकाणी आपण शिवाजी पार्कमधील हे धुळवडीचं सेलिब्रेशन पाहतोय, दुसऱ्या ठिकाणी पुण्यात सुद्धा रंगपंचमीचा उत्साह आपल्याला पाहायला मिळतोय. खरं तर राज्यभरात रंगपंचमी उत्साहात साजरी केली जाते आणि शिवाजी पार्क आणि पुण्यामधील आपण ही दोन दृश्य पाहतोय. तर या संदर्भात माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी अजय माने सध्या आपल्यासोबत आहेत. अजय, आपण पाहतोय राज्यभरात खरं तर होळीचा उत्साह आहे आणि आपण शिवाजी पार्कमधील ही दृश्य पाहतोय, जोरदार खरं तर सेलिब्रेशन केलं जात आहे.
मी सध्या शिवाजी पार्कमध्ये उभा आहे. ह्या ठिकाणी रोज सकाळी ही मंडळी वॉकसाठी येत असतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी वॉकसाठी येत असतात आणि पार्कात रोज साफसफाईची हमी बजावतात ती पालिकेची मंडळी आणि ही मैत्री जी आहे ती ह्या पार्कातच तयार झालेली आणि त्यानंतर आता ही सगळी मंडळी एकत्र holi साजरी करताना पाहायला मिळतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जो ही सगळ्या मंडळी सकाळी जो घाम गाळत असतात, ज्या घामात भिजलेल्या असतात, ती आज या संपूर्ण धुलवडीच्या रंगात मिसळलेले आपल्याला पाहायला मिळतात. प्रत्येकाच्या चेहऱ्यावर एक ताजा आनंद जो आहे होळीचा पाहायला मिळतो आणि त्या संदर्भातच आपण गप्पा मारणार आहोत त्या सगळ्या मंडळीशी. काय वाटतंय नेमकं आज पुन्हा एकदा रंगाची उधळण संपूर्ण देशभरात होते, काय भावना?
आज पूर्ण शहर holi खेळतंय, पण हे सफाई कामगार जे आहेत ते आपल्याबरोबर holi खेळत नव्हते, पण आम्ही त्यांना आणलं इथे. त्यांना सुट्टी कधीच नसते, कुठलाही सण त्यांना साजरा करता येत नाही. ते आज आनंदाने आमच्या उत्साहात सामील झाले, त्याबद्दल महापालिकेचे आणि ह्या आमच्या कामगारांचे आणि जी नॉर्थ ऑफिसरचे पण आम्ही आभार मानतो.
जर आपण पाहिलं तर पालिके कर्मचाऱ्यांना त्यांनी रंग लावलेला आहे.
नक्कीच अजय, सध्या आपण हा उत्साह नक्कीच पाहू शकतो आणि धन्यवाद दिलेल्या या माहितीसाठी.
आपण अजून लोकांशी बोलणार आहोत.
आणि यानंतर आपण पुण्यात जाऊया. आमचे प्रतिनिधी तुषार झरेकर सध्या आपल्यासोबत आहेत.
तुषार, आपण पाहतोय पुण्यात सुद्धा रंगपंचमी मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. काय सध्याचं वातावरण आहे पुण्यामधलं?
नक्कीच गौरी, आपण जर पाहिलं तर पुण्यामध्येही धुलिवंदनचा उत्साह मोठ्या शिगेला पोहोचल्याचं पाहायला मिळतंय.
मान्यवरांना विनंती, आपण कृपया खाली यावं.
मी सध्या पुण्यातील रास्तापेठ या परिसरात आहे आणि या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जे कार्यकर्ते आहेत ते या ठिकाणी धुलिवंदन खेळण्यासाठी जमलेले पाहायला मिळतात.
मान्यवरांना विनंती, जायचं नाहीये. 10 वाजता रंगमहोत्सव सुरू होणार आहे, त्याच्यासाठी आपण थांबायचं आहे.
अनेक राजकीय व्यक्तीही या कार्यक्रमामध्ये सहभागी होण्यासाठी आलेले पाहायला मिळतात आहेत.
सर्व डॉक्टर्स आणि वकील बांधवांच्या ठिकाणी मनपूर्वक स्वागत.
तुम्ही माझ्या मागे जर पाहू शकले तर अनेक विद्यार्थी असतील, त्यानंतरून कार्यकर्ते असतील, ते या ठिकाणी रंग खेळण्यासाठी आलेले आहेत.
मुस्लिम अवकाश वेलफेअर ट्रस्ट तर्फे दरवर्षी या सर्व मुलांना गिफ्ट दिलं जातो, त्यांचं पण बद्दल आम्ही कृतज्ञ आहोत.
विशेष करून जर आपण पाहिलं तर pune महानगरपालिकेचे कर्मचारी असतील, त्यानंतर जवान असतील,
मी रत्नाकर शेळके सरांना विनंती करतो की.
नक्कीच तुषार, तर पुण्यातले आपण दृश्य पाहत होतो, मोठ्या प्रमाणात खरं तर उत्साह पाहायला मिळतोय.
तेही मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत.
धन्यवाद दिलेल्या या माहितीसाठी.